संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
आमदार हसन मुश्रीफ यांच्या मंत्रीपदाने कागलमध्ये जल्लोष. कागलचे आमदार हसन मुश्रीफ हे नवव्यांदा मंत्री झाले. त्यांनी नागपूर येथे कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली अन कागलमध्ये कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. आनंदोत्सव साजरा केला. महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात वर्णी लागणार असल्याचे निश्चित झाल्यानंतर कागल मतदारसंघातील कार्यकर्ते सकाळपासूनच चार्ज झाले होते. शपथविधी सोहळा मोठ्या स्क्रीनवर पाहण्यासाठी मुश्रीफप्रेमी कार्यकर्त्यांनी येथील गैबी चौकात मोठे स्क्रीन लावली होती. कार्यकर्त्यांनी तसेच आबालवृद्ध व महिलांनी हा सोहळा प्रत्यक्ष लाईव्ह पाहिला. राज्याच्या कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. मंत्री मुश्रीफ यांच्या नावाचा जयघोष केला. जयघोषाने कार्यकर्त्यांनी गैबी चौक परिसर दणाणून सोडला. आनंद उत्सव साजरा केला. आमदार हसन मुश्रीफ हे एकोणीसशे नव्याण्णव साली पहिल्यांदा विधानसभेवर निवडून गेले. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री म्हणून कार्यभार सांभाळला. जुलै दोन हजार चार मध्ये शालेय शिक्षण, पशुसंवर्धन, दुग्धविकास, औकाफ खात्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला. पूर्णांक दहा शतांश डिसेंबर दोन हजार आठ पासून नगरविकास, जमीन कमालधारणा, दुग्ध विकास, मत्स्य व्यवसाय, अल्पसंख्याक विकास निधी व न्याय खात्याचा कार्यभार सांभाळला. बावीस ऑक्टोबर दोन हजार नऊ मध्ये विधानसभेवर हसन मुश्रीफ हे तिसऱ्यांदा विक्रमी मतांनी विजयी झाले. यावेळी त्यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून कामगार जलसंपदा खात्याचा कार्यभार सांभाळला. दोन हजार चौदावा हसन मुश्रीफ हे चौथ्यांदा आमदार झाले. दोन हजार एकोणीस मध्ये ते पाचव्या आमदार झाले. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला त्यांनी षटकार मारला, ते सहाव्यांदा आमदार झाले. आज त्यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली. कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभा मतदारसंघात सात हजार कोटी रुपयांची विकास गंगा साकारणारा आमदार म्हणून हसन मुश्रीफ यांचा नावलौकिक आहे.